नमस्कार शेतकरी मित्रांनो, <clears throat> जय सद्गुरू. मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीसाठी डायरेक्टली उच्च न्यायालय मुंबई हायकोर्टाने आदेश दिले सरकारला, सरकारला फटकारला आणि शेतकऱ्यांना तातडीने कर्जमाफी देण्याचं सांगितलं. तर मित्रांनो, 2017मध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना अभियान राबवलं होतं आणि या योजनेअंतर्गत बहुतेक शेतकऱ्यांच्या कर्जमाफी माग झाली होती. पण याच्यामध्ये बहुतेक शेतकरी अजून पेंडिंग होते. त्यातला अकोला जिल्ह्याचा जर विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये 248 असे शेतकरी होते की त्यांना कार्यक्रम घेऊन आणि त्यांना प्रमाणपत्र देखील देण्यात आलं, पण ते प्रमाणपत्र दिल्यानंतर देखील त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. आणि म्हणून हा वारंवार लढा किंवा वारंवार पाठपुरावा केल्यानंतर शेतकऱ्यांनी आता ती याचिका टाकली होती. ते याचिकेला आता उच्च न्यायालयाने म्हणजे मुंबई हायकोर्टाने सरकारला फटकारलं की तुम्ही फक्त आश्वासनं देता, आश्वासनांच्या जीवावर तुम्ही निवडून येता आणि लोकांची तुम्ही दिशाभूल करताय. या अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला ज्या लोकांना जे की 248 शेतकरी आहे, त्या 248 शेतकऱ्यांना लवकरात लवकर तुम्ही कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी करा, जेणेकरून तुमचाही मान राखला जाईल आणि लोकशाहीच्या उद्देशाने कोर्टाचाही मान राखला जाईल. या सगळ्या गोष्टींचा विचार करता आपल्याला हेच दिसतं की आता जी काही सरसकट कर्जमाफीची मागणी चालू आहे ती सरसकट कर्जमाफीसाठी कोर्टातच जाणं गरजेचं आहे. कारण की ज्या पद्धतीने आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीसला कोर्टात घेणं गरजेचं आहे. देवेंद्र फडणवीस लगेच म्हटले होते की आम्ही सत्तेवर आल्या आल्या तुमची सरसकट कर्जमाफी, तुमचा सातबारा कोरा करू, कोरा करू. पण ते देवेंद्र फडणवीस विसरले आहेत. शेतकऱ्यांची सातबारा कोरा करण्याऐवजी त्यांच्या घरात ते 25 लाखाचा सोफा सेट किंवा 25 लाखाचा बिछाना बेड घेतला आहे त्यांनी आता सरकारी योजनेमधनं. त्याच्यासाठी GR आणि टेंडर देखील काढण्यात आलं वर्षा बंगल्यावर. म्हणजे तुम्हाला रात्री गाढ झोप, चांगली झोप यायला पाहिजे आणि शेतकऱ्याची झोप उडवून शेतकऱ्याला चिंतेमध्ये टाकून तुम्ही सुखी कसे राहू शकता, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. तर मुद्दा हा होता आपला की या शेतकऱ्यांना, अकोला जिल्ह्यातील 248 शेतकऱ्यांना याचा लवकरात लवकर लाभ मिळणार नाही. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.